अशी ओळख असलेल्या नवले पुलावरील अपघात कमी करण्यासाठी अखेर प्रशासनानं पावलं उचलली आहेत. गुरुवारी झालेल्या भीषण अपघाताची दखल घेत आता प्रशासनानं एक एक उपाययोजना करण्याचं ठरवलंय आणि लवकरच डेथ ब्रिजवरील अपघात रोखण्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना करण्यात येणार आहेत. काय असणार आहेत या उपाययोजना, बघूया.
पुण्यातील अपघाताची मालिका थांबणार? नवले पुलावरील अपघात रोखण्यासाठी नवी यंत्रणा. गेल्या आठवड्यातला पुण्यातला हा भीषण अपघात. प्रवासाचा वेग वाचवण्याऐवजी पुण्यातला हा नवले पूल आयुष्याचा वेग कमी करतोय. कंटेनर ट्रक आणि चारचाकीच्या भीषण अपघातात 8 लोकांचा मृत्यू झालाय. यानंतर नवले पुलावर वारंवार होणाऱ्या अपघातामुळे सगळीकडूनच चिंता व्यक्त होऊ लागली आहे. हा अपघात इतका भीषण होता की कंटेनरनं चारचाकीला धडक दिली आणि त्याचा स्फोट झाला. जवळपास 2 तासांच्या अथक प्रयत्नानंतर पुणे अग्निशमन दलानं सगळे मृतदेह बाहेर काढले. पुण्यातील नवले पुलावरील ही अवस्था गेल्या अनेक वर्षांपासून हीच परिस्थिती आहे. महिन्यात कमीत कमी एकदा तरी या नवले पुलावर अपघात होतोच होतो. अपघात झाला की प्रशासनाला जाग येते आणि अपघाताच्या दुसऱ्या दिवशी अधिकारी लोकप्रतिनिधी पाहणीसाठी दाखल होतात आणि पुन्हा लवकरात लवकर तोडगा काढला पाहिजे असं आश्वासन देतात. या अपघातानंतर झालेल्या बैठकीत नवले पुलावरील अपघात कमी करण्यासाठी काही उपाययोजना करण्याचं ठरवलंय. जांभूळवाडी पुलापासून नवले पुलापर्यंत वेग मर्यादा कमी करण्यात येणार. अवजड वाहनांसाठी वेग मर्यादा 40 वरून 30 वर करण्यात येणार. कार आणि हलक्या वाहनांसाठी वेग मर्यादा 60 वरून 30 वर. आधी 3 स्पीड गन होत्या, ते आता 6 करण्यात येणार. स्पीड कमी करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या रम्बलरची संख्या वाढवणार. खेड शिवापूर टोल नाक्यावर अवजड वाहनांचं चेकिंग होणार. अपघात रोखण्यासाठी चेकपोस्ट उभारण्याचा प्रस्ताव. क्षमतेपेक्षा जास्त सामानाची वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई करणार. वाहन चालकांची ड्रिंक अँड ड्राईव्हची तपासणी करणार. वाहनं न्यूट्रल करून चालवू नये याची दक्षता घेणार. प्रत्येक 100 मीटरवर फलक अपघात प्रवण क्षेत्राचं फलक लावणार. वारजे पुलाचं बांधकाम पूर्ण करून मार्च 2026 अखेर पूर्ण करणार. आवश्यकतेनुसार नवीन भुयारी मार्ग उभारावे. जड वाहनांच्या वाहतुकीसाठी रस्त्याच्या कडेला स्वतंत्र मार्गिका राखीव ठेवणार. नवले पुलालगत अपघात मदत कक्ष स्थापन करणार.
या सगळ्या पट्ट्यामध्ये जो साधारणतः एक 2-2.5 किलोमीटरचा जो काही हा सगळा जो रोड आहे तिथे आता वेग मर्यादा जी 60ची आहे ती वेग मर्यादा आता 30ची केली जाणार आहे. खेड शिवापूरच्या टोल नाक्यावरती RTOच्या माध्यमातून त्या ठिकाणी जे ओव्हरलोडेड आपल्याला पाहतो की जी जड वाहनं आहेत ही जड वाहनं येताना त्यांचा आता लोड चेक केला तिथं जाणार आहे.
त्या गाडीचे तिथे ब्रेक्स आणि बाकी तांत्रिक गोष्टीची तपासणी केली जाणार आहे.
नवले पुलावरचे अपघात आणि यावरचं राजकारण कधी संपेल याची पुणेकर प्रतीक्षा करतायत. शरद पवार गटाचे प्रशांत जगताप यांनी तामिळनाडू, हिमाचलमधल्या यंत्रणांशी समन्वय साधा आणि उपाययोजना करा असा सल्ला दिलाय.
आपण जर मागे वळून पाहिलं तर मागच्या 8 ते 9 वर्षामध्ये साधारणतः 1000 कोटीच्या आसपास ही लोक या ठिकाणी मृत्युमुखी पडलेली आहेत. गंभीर दुखापतींनी खूप हजारो लोक त्या ठिकाणी आपल्या घरामध्ये अडकून पडलेले आहेत. परवाच्या अपघातामध्ये तब्बल 7 ते 8 लोकांना त्या ठिकाणी मृत्यूला सामोरं जावं लागलं. पण हे होत असताना राज्य सरकारला आणि ज्यांच्या एकूणच डिपार्टमेंटच्या अंडर हे नका हा रस्ता किंवा हा ब्रिज येतो त्या केंद्रीय सार्वजनिक बांधकाम मंत्री नितीन गडकरींना मात्र या ठिकाणी कुठेही जाग येत नाही, हे सुद्धा वास्तव आहे.
नवले पुलावरील अपघाताचा आकडा हा वर्षाला 200हून अधिक आहे. शेकडो मृत्यू हे वाहन चालकांच्या चुकांमुळे होत आहेत. अवजड वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांकडून बेलगाम पद्धतीनं वाहतूक केली जाते. एवढ्या मोठ्या प्रमाणात अपघात होत असताना देखील प्रशासन गप्प होतं. प्रशासनाने उपाययोजना करण्याचं ठरवलंय, फक्त त्या अंमलात येऊन नवले पुलावरील अपघाताचं प्रमाण कमी होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. Revati Hingwe, NDTV Marathi, Pune.